बघा दिवस मावळायला लागलाय, जीवाची वाढता काय रेडकं घातले ते तीन रेडकं आहे ती, एक इकडं आहे नका एक इकडं आहे, आणि इथली वरची वरची वैरण मोठी मोठी काढलेली आणि जनावर सोडलेली ती तो का सगळं पाटी दुधाची किटली सगळं हे केलंय. हो का दिसलं का सगळा पसारा ह्यात भरून घेतला हो का, पिटी बिटी सगळं एकत्रित हो का इकडं दिसलं का. आणि आता तुम्हाला दावती चूल आता इथं मोकळीच पडले बघा, ही फाटकी ठिकी बिकी राहिली ती, बाकी सगळं राहिलं तेवढं लाकूड तेवढं तो का ती मोठा आहे का ती इथं आणून टाकायचं आहे मला. आणि हो का ह्यांनी नळ्या सोडवत्यात इकडं, नळ्या ती ह्याच्यात बांधायच्या त्या या हो का ही पहिल्या काय बांधल्या त्या आणि अजून बांधायच्या त्या नळ्या ह्यात सगळं ह्यात बांधून बघा. आता जाऊस तर आम्हाला आठ वाजता त्या जनावरं घेऊन भाऊजी आणि जाऊ गेली या मोहरं. मी जाणार होती पण काय करायचं, हे पिकअप आलं उशिरा त्यामुळं टाईम लय गेला इथं भरायला आणि भराभरीला आणि ह्याला आणि त्याला, म्हणून आता हे करायचं या ते नळ्या सोडवत्या त्या नळ्या नळ्या हे करायच्या त्या. पाणी पाणी निकडवा त्यातलं बाय तुम्हाला दाखवती बघा का इकडं बॅलर भरून ठेवले ती या बादली ठेवली ह्यांनी पुरा सगळं झाल्यावर भरून दिल्या. एका हाताने नळी नेऊन ठेवू, पाणी काढलंय का सगळं? नळ्या नेऊन ठेवू म्हणते तर मला पिकापाशी हो का एक एक नळ्या नेऊन ठेवते की लय राडा रपाटा पडल्यावर झाले. आता घरी जाऊन सगळं आवरायचं, पोरांचं घरनं फोन यायला लागले ते घरी एक फोन आहे तिथनं पोरं फोन करायला लागले ती सारखी कुठवर आला आणि कुठवर जनावर बी अजून पुसली नसतेली, निम्म्यात गेली असतील जनावर तरी. आम्हाला जाऊस तर मागणं उशीर होणार आहे. नळी अशी एक एक नेऊन ठेवते. एकदाच आणल्या चार वे तीन आणले ते यांनी आले तर का तिकडून नळ्या घेऊन. इथं ठेवा सगळे एकदम बांधूया आपण. दावं त्यात मोठं गेलंय ते काढावं लागेल मला आता. ठीक आहे गेलं या हे नळ्या बांधाय सकट जावं लागेल एखादं. काय करायचं, अंधार पडला बघा इथंच चांगलंच. ह्यात पाणी आहे असं वर करून बघा इथं पाणी काढलं. बांधून ठेवा वाघर चांगली हा, करडाची बांधा हो का, ही वाघर बांधते ते. आ नाही बांधणं काढा किती लुगड्याची फाडून आणि बांधा ठेवा जम.
ह्यांची बघा धावपळ, पळापळ पळापळ उठली. काय करायचं हे असं भाऊजीने घेतलं आम्हाला बोलवून गेलं जनावर घेऊन. म्हणलं मी जाते जनावर घेऊन, तुम्ही या बरोबरी करून. तर नका म्हणलं, तिघा तर तिघाला नका म्हणलं. करडं बिरडं तशी नेली ती बरं का चालवत, पिकापात नाही ती करडं नेली, कारण करडं पळते ती मस्त दान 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 दान. इकडं जनावर यायच्या वेळेस का नाही करडाने दमवलं, कारण त्यावेळेस करडं लय किरपाणी होती, खायला काय नव्हतं तवा. आता खाऊन करून इकडं चांगली झाली ती गुटगुटीत करडं, गेली दाना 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 पळत. नेतो म्हटलं आम्ही, या म्हणलं भरून करून. एकट्याला बी तर भरणं होत नाही, नाही नळ्या बिळ्या सर रानानं पडलंय, पाणी भरा इकडं जोडलेले बॅलर. ते नळ्या नळ्याला नळ्या नळ्याला नळ्या जुळवते ते एकदा चार चार. मला नाही बाबा, मला एकाच नळीला माझा गुमटा पडतोय, चार चार नळ्या कवा मी आणू, एकच नळी घ्यायची माझ्या जीवावर आली. या मोहरा अजून पाच सहा असतील आहे का नाही? अय्यो पाणी काढते डोक्यावर टिकून, अशी उचलत नाही, उंची माझी कमी पडते याला, हात कुठवर जाणार उचलून माझा शेवटी. मध्ये आणल्या होत्या नळ्या, पाण्याची आपदा उठते म्हणून. येतील आपल्याला घरी मिरगाला का होईना हिरीत आला आपल्या पाणी म्हणजे जोडा इकडं तिकडं लांबच्या तुकड्याला न्यायला पाणी येतंय. नसलं असलं आमच्या वगैरे आजीकून घेतलं म्हणजे मग आपल्या आपल्या नळ्या असल्या म्हणजे काय टेन्शन नाही. रोज ह्याला दोन माग त्याला दोन माग, त्या हिशोबानंच नळ्या आणले त्या. दहा पंधरा नळ्या असतील सगळ्या मिळून हिशाबभर आहे त्या बघा नळ्या. हे काय करायचं असलं माळाचं रान पाणी नाही, लोणी नाही, चार महिने इकडं चार महिने तिकडं. ते नुसतं बघा ती भटकन ती ह्याच्यासारखं झालंय आमचं, भटकन ती जीवन सुद्धा चांगलं, आमचं जीवन एवढं विचित्र होऊन गेलंय. घरापाशी करमत नव्हतं, जित्रा नव्हती म्हणून. आता इकडे एखाद दिवशी आलं तर आता हे तर काढली खोली बांधली ना, आता निघालो. काय करायचं त्या पुढच्या वर्षी आल्यावर होईल राहायला, आहे का नाही? चांगलं झालं नीटनीटकं इथलं. इतकिंदी महिनाभर राहिलो असतो बरं का चांगलं आम्ही सुरुवातीला बांधकाम काढल्यापासून. जावं आमच्या आडपाया घातला, जाऊ दे आता कसं तर गुलवली तिला. आता घेतो म्हणले ते आयफोन काय ना टाव घेते ती का नाही ते, पण आयफोन तुम्ही सांगा लाखा दीड लाखाचा आयफोन म्हणजे काय जो काय बी. हा मग सोनं घेतलं काय ना आयफोन घेतला काय, तिथून तिथं झालं का नाही?
हे बी म्हणते ते आयफोन घेत ज्याच त्याच्या मनानं काय का करणार ते, मी काय कुणालाच बोलत नाही. नको नको वाटायला मला जीवन. रोज उठलं का तीच, उठलं का तीच. आता तिथं गेल्या बी बिचारी कशी करते कुणाटाव काय इथे तर ब्याव ताव धरून अंगाव माझ्या का हाय त्या घरातनं काढते या. आवा थोड्या थोड्या आणा. हा उगाच का कुठं जर दुखलं केलं काय करायचं. हे आता हिनाळ्या लुकू लुकू हलते त्या, जुळवल्या बी नाही त्या. एका नळीनं माझा खांदा अवघडतोय. दोनच हेलपाटे केले, एकदा तीन आणल्या, ह्यात चार तर असतील बघा. ह्याला कांडायला लागल्या त्या मुलकाच्या. तिकडे एक राहिले पिपरणीकडं, तेवढी आणते की मी. निष्ठवली का नाही, पाणी सोडले का नाही कुणांटा. खरंच बरं का लय मजा लय आज विचित्र. सकाळपासून विचार नेऊ नका नेऊ नका करत ही वकूत आणला. टेम्पो सकाळी बोलवलेला पुन्हा कॅन्सल केला. थांब बाबा म्हटलं तुला जर यायचं असलं तर मी सांगतो म्हटलं त्या टेम्पोवाल्याला. म्हणती कसं तर दिला. आणि आधी रात्री भाऊजीला म्हणली नेऊ नेऊया म्हणली जनावरं. आणि पुन्हा ज्याला म्हणती या न्यायचीच नाही तीन, मला आयफोन घेतला असला तर न्यायची. आता म्हणजे सगळं ही बांधून घ्यायची इथं आम्हाला. काम चालू आहे माझं बघा, व्हिडिओ बी चालू आहे काम बी चालू आहे. काय करायचं अगं बाई झालं बघा. एवढी एक शेवटची नळी घेऊन जाते, काम संपलं आपलं. अंधार पडायला लागलाय बघा, पूर्ण अंधार आता पडूच पडायला लागले. उगं थोडंसं झांजाडल्या उजाडताना कसं दिसतं का नाही तसं दिसायला लागले. पूर्ण लाल दिवस बी मुजला आणि सगळंच मुजलं का दिसतंय का? ह्यात जरा क्लिअर दिसतंय कसं काय की आबाळ क्लिअर दिसतंय आणि मी अंधुक दिसती या. बघा काय राहिलंय का तिकडे अजून. आहो मी तर हे करते की पाईप ठेवते आणि सगळा पसारा भरलाय आता, फक्त ही पाईपाच वर बांधायच्या. आणि ती एक बादली तेवढी आहे खाली स्टीलची, हातपाय धुवायला पाणी ठेवलेली, तेवढी आत टाकायची. त्या गाडीला बी लाईट नाही, स्प्लेंडर गाडीला. आता ती गाडी घेऊन टेम्पोच्या मागे यांनी येणार. बसते मी बी टेम्पोत मागं, काय साहित्य पडाय नको, रेडका आहे ती मागं. उग टेम्पो हल्ला म्हणजे दान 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 उड्या मारतेली. कवा पहिल्यांदा रेडकं जात बांधले ती, पुन्हा पसारा भरतोय, रेडका अवघडून गेली असतेली. ह्यात कशात आणून ठेवलंय म्हणली असतेली आम्हाला.
आता झालं ह्यांनी काय आहे का एक चक्कर टाकून येते झालं का मग निघायचं बघा आता. ते खोलीला कुलूप घातलंय, तुम्हाला दाखवते मी. एकदा आमची खोली कशी वसाड पडली, त्यात राहायच्या आधीच खोली आम्ही सोडून चाललो. काय करायचं, एवढं परिश्रमातनं कष्टातनं बांधलं आणि त्यात एक दिवस सुद्धा राहायला मिळालं नाही. मी म्हणत होती राहावा एखादा दिवस तरी, काय करायचं. ही मधनंच हो काही कुलूप कुलूप घातलं हो काही, चावी दिली ह्यांच्या खिशात ठेवायला आणि आता कुलूप घालून जायचं आहे बघा आता.